नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणाद्वारे देशभरातील तरुणांना एक भेट दिली आहे. देशातील तरुणांसाठी एक लाख कोटी रुपयांची योजना सुरू करत असल्याची घोषणा मोदी यांनी यावेळी केली. पंतप्रधान विकसित भारत योजना या नावाची एक नवी योजना केंद्र सरकारने सुरू केल्याचं मोदी यांनी जाहीर केलं. या योजनेअंतर्गत तब्बल तीन पॉईंट पाच कोटी तरुणांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या जातील, असं मोदी म्हणाले. तसेच खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी करणाऱ्या तरुण तरुणींना सरकारकडून दीड हजार रुपये दिले जातील, अशी घोषणा देखील मोदी यांनी यावेळी केली. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत केंद्र सरकार अशा कंपन्या व व्यवसायांना अनुदान देणार आहे जे जास्तीत जास्त लोकांना रोजगार देतील. सरकार यावेळी अनुदान देण्याबरोबरच खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना दीड हजार रुपये देणार आहे. या योजनेमुळे देशात रोजगारांच्या नव्या संधी निर्माण होतील, खाजगी क्षेत्रातील रोजगारांच्या संधी वाढतील, अशी सरकारला अपेक्षा आहे. ही योजना प्रामुख्याने सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग, उत्पादन, सेवा आणि तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रांमध्ये नोकरीच्या संधी वाढवा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करेल. खाजगी क्षेत्रातील पहिली नोकरी सुरू करणाऱ्या तरुण तरुणींना या योजनेचा दीड हजार रुपये लाभ मिळणार आहे. पहिली नोकरी सुरू करताना ई पी एफ ओमध्ये नोंदणी केल्यानंतर त्या तरुणांना या योजनेचा लाभ मिळेल. या योजनेअंतर्गत दोन हप्त्यांमध्ये तरुणांना प्रत्येकी सात हजार पाचशे रुपये प्राप्त होतील. ज्या तरुणांचा पगार एक लाख रुपयांपेक्षा कमी असेल त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. एक लाख रुपयांहून अधिक पगार घेणारे तरुण या योजनेसाठी अपात्र ठरतील. सहा महिने नोकरी केल्यानंतर पहिला हप्ता सात हजार पाचशे रुपये आणि बारा महिने पूर्ण केल्यानंतर फायनान्शियल लिटरेसी प्रोग्राम, आर्थिक साक्षरता कार्यक्रम पूर्ण केल्यानंतर उरलेला हप्ता सात हजार पाचशे रुपये मिळेल.